कृषी मंत्र्याची पुन्हा मोठी घोषणा. नमो शेतकरीचा 6वा हप्ता 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. कृषी मंत्र्याची अधिकृत घोषणा. शेतकऱ्यांनो, 29 मार्च 2025 रोजी आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याचे या ठिकाणी 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण होणार होता, पण आता याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी नागपूरला येणार असल्याची माहिती मिळत आहे आणि तेथून शेतकऱ्यांना वर्ग होईल अशी माहिती मिळत आहे. तर कृषी मंत्र्यांना काय म्हटले ते पाहूया. राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे सुमारे रुपये 2169 कोटी लाभ आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात दिनांक 31 मार्च 2025 पूर्वी जमा करण्यात येत आहे, अशी माहिती कृषी मंत्री ॲडव्होकेट Mankirao कोकाटे यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांनो, आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. उद्याच्याला शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता आणि उर्वरित 5व्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी उद्या नागपूर दौऱ्यावर आहेत, त्या ठिकाणी सुद्धा अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. तर नागपूर दौऱ्यामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन आखलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा आणि उर्वरित 5वा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी 30 मार्च 2025 रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार असून नागपुरातील विविध प्रकल्पाचे उद्घाटन आणि अभिवादन कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहे. आणि याच ठिकाणाहून नमो शेतकरी महासन्मान निधीचा उर्वरित 5वा आणि 6वा हप्ता असे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जमा होतील. ही एक गुढीपाडव्याबद्दल आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि 31 मार्चपर्यंत सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.